So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आमच्या मामांची सत्यनारायणाची महापूजा आणि न्यू कपल बसणार आहेत पूजेला. आता इथं मेकअप चालू आहे आणि मेकअप आर्टिस्ट आणि इकडे मामी बटाटे आणि अरे मागाशी सोनल तिथे अख्खे बटाटे सोलले होते आणि व्हिडिओ चालू करतो बोललो तर की मामी बटाटा सोलायला लागली.
मुद्दाम हो.
हा, फक्त व्हिडिओ मग काम करतो म्हणून दाखवायला.
असं दे रे. बघ मी आवाज करू दे.
आणि बिनकामाची आत्या आलेली आहे.
तीन काम करायला एवढ्या पोळ्या केल्या मी तरी बोलतो बिनकामाची.
बाबा, माझ्या आत्याने जेवण पोळ्या तेव्हा पोल्याचं आहे बघ कोण.
थांब थांब, बघू कुठे कोणी बघा.
ते बघ, चिंच का जरा चिंच का
नाका बघला जीव कस.
पोल्यांची एवढ्या केल्या तरी बोलतो बिनकामाची आत्या आली बोलतो.
जीव बघ किती. ती बघा, ती मोबाईल मध्ये राहिली.
काहीच म्हणजे माझी मम्मी आहे आणि इकडं पिल्लू ऐकर.
ती बघ पिलू वरती आहे बघ, ऐकर आहे आहे काहीच काय.
मी जेवायला चल खाली.
हा, आणि मेकअप वाल्यांचा पसारा बघा इकडं कसला आहे. गाईज, नुसती चुना लावून जाते कारण की हिला ऑर्डरला जायचे आता, म्हणून आता हिला
बिनकामाची सोनू दिदी बोल.
बघा कशी झाली मेकअप.
हा बटाटे सोलले आहेत.
बटाटे सोलले केले का नाही? बटाटे सोलले का नाही?
मग बरोबर आहे.
बटाटे सोलून पण मी काम पण करतो जरा जरासं, असं नाही करीत का काय.
लाग ती आता बसलेली दिसली असेल तुला.
बघ तिचा बघ असा.
मग शेवटी भाऊच आहे ना, शेवटी भाऊच आहे, वहिनीची बाजू घेईलच.
मग
बिनकामाची वहिनी नाही का?
बरोबर आले का बघ.
हा, तू बोलू शकतोस, वहिनीला बोलू शकतोस.
काहीच बिनकामाची.
आज वहिनी बिनकामाची होणार आहे.
अरे बाबा बाबा, कसलं ओस पडले म्हणून बायला वाटलं नाही का?
कातोरी दिसत असेल ना रे?
काही आणि इथं पूजेचा डेकोरेशन चालू आहे, सगळं आमच्या मामाने केलेलं आहे. तुम्हाला पण जर करायचं असेल तर नक्की DM करा. केळीची पानं हाणण्यापासून मामा सगळं आणील, फक्त पैसे जास्त घेतले जातील हो. आणि जर लाईट लावायला तुम्हाला माणूस पाहिजे असेल तर आहे.
पैसे नाही घेत बोलतो मी देवाच्या कामाचं.
काय पैसे नाही का घेत?
नाही नाही.
बघ लोका तुला बोलवायला येतील मग घरी.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
येऊ दे सांग तेव्हा तोच खरा पुण्य.
तर नक्की आमच्या मामाला बोलवा, तुम्हाला पण असं डेकोरेशन जर पाहिजे असेल तर. गाई, बिनकामाच्या बहिणी बघा या. आणि दीदीनी सगळे पापड तळलेले आहेत आणि इकडे मोनी दिसले पापड तळायला. काय पापडांची ऑर्डर तळून पाहिजे असेल तर नक्की द्या. दोन बहिणी घेताना या. आणि मामी मावशी आणि आमची मावशी मोजायला पापड किती होतात ते.
एक बहीण भांडी घासते.
काही तिथं वहिनी आमच्या रेडी होऊन मस्त रांगोळी काढतात.
थांबा मला एक बसू दे.
पकडे गए.
या बघ, बरोबर खोबरा किसते.
सगळा किस.
असला सगळा की या वाट्या आहे का या असल्या कसल्या या?
किसाचे असले माणूस कसा मग किसतो? सांगत नाही कारण काय कसं ना काय.
पाहिजे म्हणून, नाही तर इतक्याला पळाले असतो मी.
तुला कायचे का?
मन नको.
मग?
जेवणाला तिथे थांबले.
तर काही इकडे पूजेची पण तयारी झालेली आहे. स्वतः नवरा पण रेडी झालाय आणि इकडे आमची मामी प्रसाद बनवते.
तेच मला म्हटलं कधी येतंय बरं.
झाला का प्रसाद?
नाही, चालू आहे.
सुगंध तर मस्त येतोय. आता बघू प्रसाद कसा होतोय. तसं मामीचा आमचा प्रसाद एकदम भारीच असतो.
पूर्ण झाल्यावर समजेल.
हो. गाईच उपास असल्यामुळे दूध प्यायला लागतंय.
नाही तर काय पिला असतं, दूधच पिला असतं.
का चहा नाही घेत तुम्ही? मग मामी तुझा काय चाललाय?
मामी, मामी बाजू म्हणजे इकडं हो, एक
बाजू देवाचं जेवण करते रे बा.
एक साईडला जराशी एक गॅस दे ना.
काय काय टाकलंय मामी जरा आपल्या फॅमिलीला, युट्यूब फॅमिलीला सांग.
ह्यो दुधा असा वापर.
ए शांत बस.
पहिला याच्यामध्ये तूप टाकला, म्हणजे साधं तूप.
थांब रे, बोल तू.
आणि त्याच्यानंतर केला केला तुपामध्ये भाजून घेतला आणि त्याच्यानंतर मग रवा टाकला.
कलर तर मस्त आले, तरी पण मी नंतर तुम्हाला जेव्हा खायची वेळ येईल तेव्हा खाऊन सांगेन. आता यांच्या दोघांचा फोटो शूट करते, तर चला करू आपण आता फोटो शूट.
नाही, देवाचं जेवण चालू आहे. पूजेला.
अजून परत दूध दिला ना त्याला.
काय टाकाय सांगा या त्या दूध ठेवला गरम करीन, उतरून गेला दूध. दूध उतला सगळा.
नव्हती.
काय बोलता तेव्हा तुमच्या यायच्या ए, मामी जेवली का?
कुंकू कुंकू नुसतं अंगठ्या हळद नाही, नुसतं कुंकू अंगठ्याने. ए, आधी आधी याच्या अंगठ्याने कुंकू लाव.
याच्या अंगठ्याने.
हा, उभं लाव.
ए, तुला मी हात रुमाल दिला बघ.
उभा लाव जरा, पक्का मोठा नको लावू. बघू बाला, बघू इथं ना, बरोबर आहे, राहू दे, मस्त दिसतं.
हा, बरोबर आहे.
बघू रे बघू.
मस्त वाटतं.
नाही, बरोबर आहे, एवढंच लागतं त्याला.
तनुची असा लावता गालाला पट्टा आहे.
ते सुभाष जटूचं बघितलंयस का तू? ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः. पाणी सोड. ओम गोविंदाय नमः. परत तीन वेळा पाणी दे. ग्लासम्य. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः.
काय यो मच्छी बाजार, काय यो मच्छी बाजार आहे तुमचा? कधीपासून इकडं? भाऊ मराठीवाला हो. एक प्रसाद बनवा.
किती पाहिजे अशी?
एक प्रसाद बनवायला किती गोंगाट आहे बघ.
बघ ना.
कारण कोण असलं एक्स्ट्रा.
काय काय तू पण मदत करायला आले का प्रसाद बनवायला?
जायफळची पावडर
खायला आले.
नाही, अख्खाच आहे.
खाऊनच चालले तुझा कधी बसून.
घे गौरी, छोटी असो आला तिचं.
एक कॉपी बनवायला एवढी जाणार मन काय टाकता आला का? स्पेशल चा ठेव माझ्यासाठी.
फुलाचं बघतो नुसतं, लगेच पेस्ट.
याची का झाले?
भाई, आमच्या मामीनी बनवता बनवता एक आमच्या लाकडाचा कालता तोरला.
मी जायफळ घे, या, जाते.
एवढा जोर लावतोय याच्यावर पण.
आला की तशी गौरी घे ना.
अगं गाईज, कसला प्रसाद भारी झालाय. काय टाकते या?
वेलची, वरून वेलची टाकायची नंतर शेवटला.
फ्लेवर येतं का?
वेलचीचा वास नाही जात.
तुला पाहिजे असली तर घे येऊन, गरज असेल तर.
सहा सहा बोलताना असं.
बेनकामी बघा या. या बघा बेनकामी.
तेव्हा असे हात देऊन.
काय काय बोलतोय?
हात देऊन.
नाही, मला तर संशय आहे माझ्या, म्हणून मी नाही.
बरोबर आहे का कॉपी?
परफेक्ट. नाही, साखर कमी.
गाईज, इकडं आमच्या कांब्याच्या वहिनी पण आलेल्या आहेत आणि आमचा कुलू कधी हसणार नाही. हस बाबू, हस. ऐकर.
राहू केतू
ये तन्वी परत चल.
डबल.
ये तर व्हिडिओ.
मग याच्यानंच बोला बोला. डबल.
आता काय मोबाईल मध्ये नाही येणार.
बघ ना.
बघ ना, बोल.
रामाचं आहे रामफळ, सीतेचं आहे सीताफळ, लक्ष्मणाचं आहे सुडे, प्रतीकरावांचं नाव घेते सत्यनारायणापुढे.
वा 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 वा, नाईस.
वा, वा, याला सांग याला.
तो नाही घेणार.
रक्ता घटता भरला गौरी कुंडा चंदनाची ओटी कुंकुम केसर जय देव जय जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मळ कामना.
मम्मी नीट बस, जास्त मांडी घालू.
त्या लावायला सगळ्या काही साध्या लावा.
हा.
नाही पुंजेची येणार. आई बसा.
तर काही मस्त मी आता रेडी होऊन आलो, डबल ते कपडे चेंज केले आणि आता मस्त रेडी होऊन आलो. आता जाम पब्लिक येत आहे इकडं पूजेसाठी आणि हरिपाठ पण चालू आहे खाली. आणि इकडं बघा बिनकामाची धावपळ.
कुठं कुठं इथंच बसा ना गं.
जाम पसर आहे रूम मध्ये कारण की गडबड.
मेकअप चालू आहे.
कसं दिसतोय मी?
एवढी कॉलर काय?
मग कॉलर टाटच पाहिजे.
मस्त महाराज कसली चॅप्टर ब्लॉग बनवतो म्हणून इथं आले आणि. मोठी आता ब्लॉग मुद्दाम बसली मुद्दाम.
तर आमच्या वहिनीला दिवसभर पूजेचा उपवास होता, त्यामुळे त्यांना मी भरून आणलाय ताट. जेवली का? मस्त ताट भरून आणलंय. जेवणामध्ये होता बघा काय काय होता. हो साईट आणल्यावर आली लगे पुरा हात करायला.
ए आणलं बा दिलासनी. जा आता जेव बघ.
Welcome. Holi केल जा तिथं, तिथं होली केल जा. जा दीदी होली केल जा जा. अरे उडी मारली, उडी मारली. पांड्या इकडे आपण होली केलू चल. होली केलू चल चल ये घे आपले colour. Happy Holi, happy Holi. लाव तुझ्या अशा. हा लाव इथं, हा इथं पण लाव. हॅपी होली बोल. आ. बस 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 बाबा बस दीदी. मम्मी चलाव. आ मम्मीच्या होली कर.